नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
संभाजीनगर भारतीय सैन्यात अधिकारी होण्यासाठी लागणारी परीक्षा म्हणजे पद्धत म्हणजेच N D A जे की यू पी एस सीच्या माध्यमातून घेतली जाते. या परीक्षेसाठी महाराष्ट्रातून लाखाच्या संख्येने विद्यार्थी सहभागी होतात व त्यासाठी खूप अभ्यास करून मेहनतही घेतात, परंतु पहिल्या प्रयत्नांचे यश मिळणे खूप कठीण असते. त्यासाठी सात ते आठ वेळा प्रयत्न करून यश मिळणे अवघड असते, परंतु या सर्व गोष्टीवर मात करून अभ्यासाची पराकाष्ठा करून पहिलाच प्रयत्न नॅशनल अकॅडमी अॅण्ड अलाईड सर्व्हिसेसच्या विद्यार्थ्यांनी सायेशा सरेयाप्पा ग्रंडे हिने पहिलाच प्रयत्न यश संपादन केले. त्याबद्दल सर्व स्तरातून शिक्षक वृंद, अकॅडमीचे सर्व शिक्षक, डायरेक्टर यांच्या वतीने अभिनंदन करण्यात.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना. फेना.
अ, नमस्कार मित्रांनो, मी सध्या संभाजीनगरमध्ये. आपण बघू शकता मोठ्या प्रमाणामध्ये अ, भारतीय सैन्याचा अधिकारी होण्याची इच्छा सगळ्यांची असते, परंतु त्यासाठी लागणारी अ, मेहनत ही विद्यार्थ्यांना अ, करून टाकलेलं. आपल्यासोबत इंडियाची यू पी एस सीची परीक्षा विधी यू पी एस सीच्या मार्फत घेतली जाते आणि ह्या अम, परीक्षेसाठी जवळपास सात आठ वेळा प्रयत्न करूनही अ, लवकर अ, नंबर लागत नाही, परंतु आपल्या संभाजीनगरची विद्यार्थिनी तिनं अ, पहिल्या याच्यामध्ये नंबर घेतलेला आहे आणि आपल्यासोबत आहे. अ, काय सांगते या परीक्षेत तू यश प्राप्त केलं, या संदर्भात काय सांगते?
असं नाही की कोणीच क्रॅक करू शकत नाही, पण माझं एवढंच म्हणणं आहे, तुम्ही कन्सिस्टन्सी आणि हार्डवर्कने मेहनत केली तर तुम्हाला सगळं काही भेटू शकतं. कधीच हार नाही मानायची, that's all.
अ, यासाठी अ, तुला काय प्रयत्न करावे लागले?
मी सगळ्यात जास्त आभारी आहे माझ्या टीचर्ससाठी की त्यांनी मला जेव्हा नाही तेव्हा सपोर्ट केलं. खूप साऱ्या टीचर्सने मला इमोशनल आणि मोटिवेशनल सपोर्टही दिला आणि ते सगळं इन्क्लुडिंग माय हार्डवर्क आणि जे एफर्ट्स लागतात ते सगळं मिळून मी इथे आहे.
अं, काय सांगशील या यशामागे कोणाचं हे अं, तुझे हे प्रयत्न केले याच्यामागे कोणाचं हे यश?
टीचर्स, माझे बॅचमेट्स आणि माझे पेरेंट्स.
ओके. अ, तुमच्या मुलींना आज एवढं मोठं अचिव्हमेंट केले या संदर्भात?
खूप छान आभारी आहे सगळ्यांची. तिने खूप मेहनत घेतली, त्याचं तिला फळ मिळालं, ह्यासाठी खूप अभिनंदन माझ्या मुलीचं.
अ, सर सर काय सांगाल या संदर्भामध्ये?
नमस्कार मित्रांनो, अ,
आपण थोडीशी
की महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांसाठी किंवा मुलींसाठी ही एक प्रेरणा म्हणून आज आपल्यासमोर उभी आहे सायशा. सायशा गरांडेंनी खूप मेहनत करून आपल्या स्वतःचं नाव, आपल्या फॅमिलीचं नाव आणि आपल्या अकॅडमी अकॅडमीचं नाव, जी की National Academy of Defence and Allied Services आहे, त्याचं नाव हे उंचावलेलं आहे. लवकरच ती एस एस बी क्रॅक करून N D A ऑफिसर बनेल अशी आम्ही अपेक्षा करतो आणि डेफिनेटली ते अचिव्हमेंट बघण्यासाठी सर्वांना त्याचा सर्व त्याचा वेट करत आहेत. Thank you.
कुठल्याही अ, विद्यार्थ्यांना अचीव करण्यासाठी एक अ, मार्गदर्शन लागतं, त्या संदर्भात काय सांगाल?
अ, सर्वप्रथम तर मी सायशाचं खूप खूप अभिनंदन करतो, त्यांच्या परिवाराचं खूप खूप अभिनंदन करतो. अ, यश खरं म्हणजे एकट्याचं नसतो, यश हा सगळ्या टीमचा टीमचं सगळ्यांचं मिळून असतो, ज्यामध्ये सायशाने खूप मेहनत केली, त्याच्यासाठी जे अथांग मेहनत जी केली ती National of Defence and Acad National Allied National Academy of Defence and Allied सर्व्हिसचे जे डायरेक्टर्स आहेत, म्हणजे आमचे विजय जाधव सर झाले, अ, नाजनीन मॅडम झाल्या, अ, राजपूत सर झाले, वाकेकर सर, वानखेडे सर, यांनी जी संस्था उभी केली, या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी संस्था उभी केली की ज्यामध्ये अ, मुलांच्या पाठीमागे जितका वेळ दिला त्या वेळ वेळेचा आणि त्यांची मेहनतचा हा अ, सार म्हणावा असं मला वाटतं, फळ भेटतंय की सायशाच्या रूपामध्ये का तिने हे युपीएससी मार्फत जी घेतली जाते परीक्षा आहे एन डी एची, ती परीक्षा तिने पास केली आणि ती पास करणं म्हणजे हे फर्स्ट अटेम्प्टमध्ये पास करणं हे खूप मोठं अचिव्हमेंट आहे.
फळ
त्यासाठी अ, सायशाचं, तिच्या पॅरेंट्सचे आणि अ, पूर्ण आमचे जितके स्टाफ आहे त्यांचं आम्ही अभिनंदन करतो आणि धन्यवाद करतो की असं नाही की आमच्याकडं भरपूर अ, एकच विद्यार्थिनी, आमच्याकडे भरपूर विद्यार्थी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी दोन्ही पण आहे. त्याच्यामध्ये काही अ, या- काही मुलांना यश भेटले, काहीला नाही भेटले. तर मी तुमच्या माध्यमातून असं सांगू इच्छितो की ज्या मुलांचं यश अ, भेटले नाही त्यांनी निराश होऊ नये, त्यांना अजून भरपूर वेळ आहे आणि जितकी मेहनत सायशाने केली आहे तशीच मेहनत जर आपण पण केलं तर आपण पण नक्कीच ऑफिसर बनणार, अशी आमची पूर्ण नडासचे जी टीम आहे त्यांना सर्वांना अपेक्षा आहे.
प्रयत्न करावे.
तो आम्ही जितकं प्रयत्न करतो तितकंच विद्यार्थ्याचा पण प्रयत्न केलं तर दोन्ही मिळून यश संपादन करू शकतात. आणि यामध्ये खरंच नाजनीन मॅडमनी पण खूप मेहनत केली आहे सायशासाठी, कारण आम्ही ज्यावेळेस विद्यार्थ्यांचा जो सेल्फ स्टडीचा जो टाईम होता त्यामध्ये सायशाला पण माहिती का रात्री दोन दोन वाजेपर्यंत त्यांच्यासाठी त्यांनी जे तो अथांग मेहनत करून त्यांच्याकडून अभ्यास करून घेतला, जो दुसऱ्या कोणत्याही अकॅडमीमध्ये केला जात नाही. ज्या आमच्या अकॅडमीमध्ये जे आहे तर पूर्ण शिक्षक, डायरेक्टर्स हा आपला स्वतःचा वेळ काढून विद्यार्थ्यांसाठी प्रयत्न करतात आणि हे प्रयत्न केले त्याचे फळ आज आम्हाला भेटले. आम्ही खूप हॅप्पी आहोत, आनंदी आहोत आणि सर्वांचे आम्ही पहिले आभार मानतो आणि सायशाला बेस्ट ऑफ लक म्हणून पुढच्या आयुष्यातलं यशस्वी हो हीच अपेक्षा करतो.
खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन, शुभेच्छा.
Thank you sir.
अं, काय सांगाल मॅडम, या विद्यार्थ्यांनी जे यश प्राप्त केलं त्या संदर्भात?
सर, ये स्टूडेंट जब मेरे पास आई थी, ये ऑलरेडी बहुत ब्राइट स्टूडेंट थी, लेकिन एक एनर्जेटिक स्टूडेंट को डायरेक्शन लगता है. तो नडास के पूरे टीचर्स और नडास की जो टीम है डायरेक्टर्स की, सबने ये सोचा था कि हम इसको एक अच्छा डायरेक्शन देंगे, अच्छा एनवायरनमेंट देंगे. तो we tried our best to give best environment to her and she made the best use of it. कि जो आजकल के बच्चे जल्दी से विचलित हो जा रहे, डिस्ट्रैक्ट हो रहे, ये बच्ची उन सब के लिए एक मिसाल है कि बिना डिस्ट्रैक्ट हुए और फोकस्ड रह के किस तरीके से वो अपने सक्सेस को पा सकते हैं. क्योंकि एक अटेम्प्ट में क्लियर करना सचमुच में एक बड़ा अचीवमेंट है. वो इसे हम्बली कह रही है कि अचीव नहीं कर सकते, ऐसा नहीं है. Yes, definitely there are students जो कि छह छह अटेम्प्ट के बाद नहीं कर पाते हैं क्योंकि वो उतना फोकस नहीं रहते या कहीं कुछ मिस आउट कर जाते. लेकिन इस बच्ची ने जिस फोकस के साथ किया है, so we are proud of her. इसने ना सिर्फ खुद का, पेरेंट्स का, बल्कि अपने सिटी का नाम रोशन किया है. अगर मैं आप सबसे ये अगर इजाजत मिले तो शायद मैं ये बोल सकती हूँ कि औरंगाबाद का पहला कैंडिडेट हूँ जिसने N D A first attempt में क्रिएट क्लियर किया हो. और गर्ल्स के लिए तो ये बहुत बड़ा, she is inspiration कि किस तरीके से फोकस्ड रह के and in few months, I guess it is nine to ten months, she has achieved it. So it can be achieved with focus. So we are proud of her and wish her all luck for her S S B, and we are sure she will crack and the country will have a very good officer.
Thank you.
We are proud, we are, we are congratulating her family, क्योंकि एक एक अच्छी फैमिली के सपोर्ट से किस तरीके से बच्चे आगे बढ़ सकते हैं और टीचर्स का सपोर्ट कितना इंपॉर्टेंट होता है, वो ये इस इस सक्सेस से ये चीज स्टैब्लिश होती है कि we we all work as a team. So all student should understand कि अगर टीचर्स और पेरेंट्स का सपोर्ट मिलता है तो वो भी ये अचीव कर सकते हैं.
अं, काय सांगा सर, अं, आपल्यासोबत आहे राजपूत सर, काय सांगाल?
सर्वप्रथम साईशाचे सर्वात अभिनंदन, तिच्या परिवाराचे आणि आमचे जे शिक्षक वृंद आहेत त्यांचं सर्वांचं अभिनंदन. तिने जे मेहनत घेतली आहे, पहिल्या प्रयत्नामध्ये यश मिळणं ही खूप अवघड गोष्ट आहे आणि त्यातल्या त्यात महिलांनी आणि मुलींनी ह्या प्रयत्न अशा करणे आणि तिला घरातनं असा सपोर्ट मिळणे, तसाच सपोर्ट तिला पूर्ण शिक्षकांनी दिला, त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन करतो आणि परत एकदा तिला शुभेच्छा देतो.
Thank you.
प्रमाणे आज संभाजीनगर शहराचं नाव मोठ्या प्रमाणामध्ये आज रोशन करण्याचं काम. अं, काय सांगाल मॅडम?
नाव खूप डिफिकल्ट ठेवलेलं आहे त्याच्यामुळे.
बोला बोला.
खूप छान वाटतंय सर. आता तिने जे मेहनत केली त्याचं तिला फळ भेटतंय, ह्यातच आम्हाला खूप आनंद आहे.
अनिरुद्ध पवार सर आहे, डायरेक्टर अनिरुद्ध पवार सर मुंबईला असतात. त्यांचा पण खूप आम्हाला मार्गदर्शन भेटतो. वेळोवेळी ते डिजिटल मार्केटिंग पण सांभाळतात, करतात पण, आणि त्यांचा पण खूप मोलाचा वाटा आहे या यशामागे. तसेच आमचे इथलचे डिजिटल मॅनेजर जे आहेत आमचे अजय सरदार सर, त्यांचा पण खूप हातभार आहे. डिजिटल मार्केटिंग पूर्ण त्यांच्याकडे आहे. आणि आमचे जे नॉन टीचिंग स्टाफ आहे त्यांनीही खूप मेहनत केली. त्यांनाही त्यांचा केलेला जो केलेली जी त्यांनी जी मेहनत आहे त्याचे यश त्यांना भेटायला पाहिजे आणि त्यांचा मान पण त्यांना भेटायला पाहिजे. असे आमचे नॉन टी टीचिंग स्टाफचे जे आहे मुलं त्यांना पण आम्ही ॲप्रिशिएट करतो की त्यांनी पण खूप मेहनत केली, मुलांनी पण मेहनत केली. त्याबद्दल मी नडासतर्फे त्यांचं अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.